अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
मोहोळ तालुक्यातील पूरग्रस्तांसाठी भाजपचा माणुसकीचा हात. इचलकरंजीतून अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तूंचा ट्रक रवाना. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने जनावरांसाठीही चारा पाठवला. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात अवकाळी पावसामुळे आलेल्या महापुराने अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत. या आपत्तीग्रस्त बांधवांना दिलासा देण्यासाठी भारतीय जनता पार्टी जिल्हा ग्रामीण पूर्वच्या वतीने 23,424 किलो अन्नधान्य, जीवनावश्यक वस्तू आणि आवश्यक साहित्याचा ट्रक रवाना करण्यात आला आहे. तसेच कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने जनावरांसाठी चाराही पाठवण्यात आला आहे. ही केवळ मदत नव्हे तर माणुसकीचे कर्तव्य आहे, असा भावनिक संदेश भाजप पदाधिकाऱ्यांनी या निमित्ताने दिला. भाजपचे संघटन मंत्री मकरंद देशपांडे, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, प्रदेश महिला मोर्चा सचिव स्वाती पाटील, जिल्हा ग्रामीण पूर्व अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, जिल्हा सरचिटणीस शहाजी भोसले, राज्य वस्त्रोद्योग महासंघ अध्यक्ष अशोक स्वामी, इचलकरंजी पूर्व मंडल अध्यक्ष श्रीरंग खवरे, पश्चिम मंडल अध्यक्ष शशिकांत मोहिते, ग्रामीण मंडल अध्यक्ष बाळासाहेब माने, महिला मोर्चा पूर्व अध्यक्ष सीमा कमते, पश्चिम अध्यक्ष सपना भिसे, अर्चना कुडचे, दिलीप मुथा, मिश्रीलाल जाजू, सावकार मादनाईक, तानाजी पवार, युवराज माळी, नरसिंह पारीख, बाळासाहेब कलगाते, शेखर शहा, युवराज माळी, प्रमोद बचाटे आदी मान्यवरांच्या हस्ते साहित्य मोहोळकडे रवाना करण्यात आले. त्यामध्ये 4665 किलो गहू, 3914 किलो तांदूळ, 5633 किलो साखर, 4340 किलो आटा, 400 पुडे खाऊ बॉक्स, 1000 पाणी बाटली, स्वर्गीय मोतीलाल चौधरिया चॅरिटेबल ट्रस्ट यांच्याकडून जयसिंगपूर यांच्याकडून 1400 किलो धान्य, 400 साड्या, 100 बेडशीट व लहान मुलांचे कपडे, आचार्य श्री आनंद युवा मंचतर्फे 1500 किलो आटा, 1000 शालेय वह्या, त्याचबरोबर आवश्यक प्राथमिक उपचारासाठी औषध बॉक्स, त्याचबरोबर doctor Deepak Patil Ayurvedic medical college Borpade यांच्या वतीने प्रथम उपचारासाठी डॉक्टर व सहाय्यकांची टीम रवाना करण्यात आली. यावेळी सतीश पंडित, महेश पाटील, शिवानंद रावळ, उमाकांत दाभोळे, अरुण कुंभार, बाळकृष्ण तोतला, राजेंद्र पाटील, संजय नागुरे, सतीश भस्मे, पोपट पुजारी, रमा फाटक, नागुताई लोंढे, माधवी मुंडे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आसमानी संकट सोलापूर आणि मराठवाडा या परिसरामध्ये ढगफुटीने जो पुराची परिस्थिती, महापुराची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आणि एक मदतीचा हात म्हणून आज Kolhapur जिल्ह्यातनं आज आपण या एक मदत म्हणून साधारण 23 टन धान्य, त्यानंतर साहित्य, साड्या, कपडे, चारा या विविध गोष्टी भारतीय जनता पार्टी पूर्वच्या वतीनं आज या ठिकाणी पाठवतोय. माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी, पक्षाचे आणि अध्यक्ष माननीय रवी चव्हाण साहेबांनी आम्हाला जो आदेश केला, प्रत्येक मंडळाला, प्रत्येक जिल्ह्याला आम्हाला एक तालुका त्या ठिकाणी दिला आणि आज आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्याला ही मदत पाठवतोय. तिथले आमचे जिल्हा अध्यक्ष माननीय चव्हाण साहेब असू देत, माननीय शशिकांत चव्हाण साहेब असू देत, त्यांच्या माध्यमातून वाटप त्या ठिकाणी होणार आहे. आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे भारतीय जनता पार्टीचे माननीय मकरंदजी देशपांडे साहेब, माननीय आवाडे साहेब, माननीय हाळवणकर साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष माननीय राजवर्धन निंबाळकर, सावकार मदनाईक, मंडळाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष स्वातीजी ताई, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व महिला अधिकारी,
त्यांनी एक गाडी पाठवली सर.
डॉक्टरांची गाडी आपण त्या ठिकाणी पाठवत आहे. सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी यांच्या पुढाकारानं हे जे साहित्य गोळा झालंय ते साहित्य योग्य लोकांना त्या ठिकाणी मिळेल याची खात्री आम्ही या ठिकाणी घेतली आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही ही.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.